माझी ही करंजी बघितली का, किती मस्त टम्म फुललेली आहे, अगदी दोन ते तीन पट, आणि त्यासोबत किती सारी खुसखुशीत देखील झाली आहे, अगदी खारीसारखी. ना कोणत्याही प्रकारचा साटा बनवला ना लेयर्स बनवले तरी देखील एवढी खुसखुशीत तोंडात जाताच विरघळणारी आणि त्यासोबत सोबत सारण देखील जराही ओलसर कडक न होऊ देता मस्त असे खुटखुटीत करंजी कशी बनवायची हेच तुमच्यासोबत आज शेअर केलंय. बऱ्याचदा ना करंजी बनवताना ही लाटायला फार कंटाळा येतो, तर त्याकरिता एक वेगळीच ट्रिक तुमच्यासोबत शेअर केली आहे, ज्यामुळे आता करंजी लाटणं देखील फारच सोपं होणार आहे. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेचच या दिवाळी विशेष करंजीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वांत अगोदर ना आपल्याला कणिक भिजवून घ्यायचंय, कारण हे कणिक व्यवस्थित मौसूद भिजलं जाणं गरजेचं आहे. त्यासाठी मी एक वाटी मैदा घेतलाय आणि सेम वाटीने अर्धा वाटी बारीक रवा घेतलीय. मैद्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये रवा वापरल्यामुळे आपलं आवरण छान खुसखुशीत तर होईलच, पण त्यासोबत जराही तेलकट होणार नाही. आता चवीनुसार साधारणतः पाव चमचा मीठ घालायचंय आणि दोन मोठे चमचे नॉर्मल टेम्परेचरवरचंच तेल घालायचंय, कारण आपल्याला ही करंजी खुसखुशीत बनवायची आहे, त्यामुळे नॉर्मलच तेल घालायचं. आता संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. तेल पहिले संपूर्ण पिठांना चोळून घ्यायचंय. पुरीचं कणिक जसं आपण पातळ मळलं की पुरी तेलकट होते ना, अगदी सेम पद्धतीने जर करंजीचंही कणिक पातळ मळलं तर ती तेल जास्त पिऊ शकते, तेलकट होते. त्यामुळेच आपल्याला करंजीचं देखील कणिक थोडंसं पुरीसारखंच घट्टसर भिजवायचे, परंतु मऊसूत असावं. त्यामुळे आता आपण थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि ही कणिक छान अशी मऊसूत भिजवून घेऊयात. आता यामध्ये रवा असल्यामुळे आपोआपच जरी ही सुरुवातीला मऊसूत कणिक भिजवली गेली तरी देखील रवा भिजल्यानंतर हे कणिक थोडंसं घट्टसरच होतं, तर त्या अंदाजाने तुम्ही हे कणिक भिजवून घ्या. साधारणतः या स्वरूपाचं. आता यावर झाकण ठेवून जरा वेळ भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूयात. तर मगाशी ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलंय ना, त्याच वाटीने दीड वाटी सुकं किसलेलं खोबरं घेतलंय. आता सेमच वाटीने खोबऱ्याच्या निम्म्या प्रमाणात म्हणजे साधारणतः अर्धा वाटीपेक्षा थोडासा एकदम बारीक रवा घ्यायचा आहे. आता घेऊयात पाऊण वाटी पिठी साखर आणि सोबतच दोन दोन चमचे आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घ्यायचे. एक चमचा खसखस देखील घेतली आहे, ही घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. घेतलेलं साहित्य लगेचच भाजून घेऊयात. तर आपल्याला खोबरं भाजण्याकरिता तूप वापरायचं नसल्यामुळे सुरुवातीला हे सुकं खोबरंच भाजून घेऊयात. हे भाजायला ना फारच कमी वेळ लागतो, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. खोबरं मंद गॅसवर भाजलं की मस्त असं कुरकुरीत तयार होतं, अजिबात नरम पडत नाही.
आणि या पद्धतीने भाजून घेतल्यामुळे करंजी कितीही दिवस राहिली तरी देखील खवट होत नाही. अशा पद्धतीने हलकासा बदामी रंग आला की लगेचच हे सुकं खोबरं एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता सेम कढईमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालतीये. तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. तूप हलकसं गरम झालं की लगेचच घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. मी या ठिकाणी बदाम, काजू आणि मनुका वापरतीये. जर तुमच्याकडे असेल तर चारोळी देखील यामध्ये घालू शकता. सोबतच आणखीही वेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स ना अगदी हलकेसे आपण या तेलामध्ये तळून घेऊयात. आपल्याला हे छान असे कुरकुरीत तळून घ्यायचेत, ज्यामुळे करंजीमध्ये ड्रायफ्रूट्स दातांखाली आले की ते जास्त चवदार लागतील. यांचा हलकासा रंग बदलला की लगेचच खसखस घालूयात आणि सोबतच घेतलेला हा बारीक रवा देखील घालायचा. करंजीच्या सारणामध्ये ना बारीकच रव्याचा वापर करायचा. जाड रवा वापरला तर करंजी खातानी खूपच कोरडी कोरडी वाटेल आणि रवा देखील दातांखाली थोडासा कचकच लागेल. ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले असल्यामुळे तूप आपलं कडकडीत गरमच होतं आणि या कडकडीत गरम तेलामध्ये रवा टाकला की तो लगेचच फुलायला सुरुवात होते, ज्यामुळे रवा खातानी अजिबात कच्चा लागणार नाही. आणि सोबतच करंजीमध्ये ना रवा हा थोडासा कमीच वापरायचा, ज्यामुळे पोटदुखी वगैरे असे त्रास होणार नाहीत. आणि त्यामुळेच तर आपल्याला हा रवा एकदम कमी गॅसवर सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. छान असा खमंग भाजला जायला हवा. हलकासा रंग बदलला तरी देखील चालणार आहे. बघा साधारणतः या पद्धतीने हलकासा ब्राऊन रंग आला की लगेचच हा ताटामध्येच काढून घेऊयात. खोबरं लवकर थंड होण्याकरिता ताटामध्ये हे मी व्यवस्थित असं पसरवून दिलेलं होतं. आता सेम पद्धतीने भाजून घेतलेला रवा देखील एकदम छान असा थंड करून घेऊयात. आपलं भाजलेलं संपूर्ण साहित्य व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात घरीच तयार करून घेतलेली पिठी साखर. तर अर्धा वाटी साखर ना मी मिक्सरला दळून घेतली होती. याचसोबत मी चार ते पाच वेलची देखील टाकली होती. त्यामुळे आता मला यामध्ये वेलची पूड घालण्याची अजिबात गरज नाहीये. आपलं हे साहित्य थंड करून नंतरच यामध्ये पिठी साखर घालायची, जेणेकरून पिठी साखरेला अजिबात ओलसरपणा येणार नाही किंवा याला पाणी सुटणार नाही. आणि यामुळे आपलं जे सारण आहे ना ते करंजीमध्ये कितीही दिवस राहिलं तरी देखील छान असं मोकळं आणि खुसखुशीतच राहील. आपलं सहा महिन्यांपर्यंत टिकणारं करंजीचं सारण म्हणजेच बाखूर तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच करंजी बनवायला घेऊयात. तर एवढ्या वेळामध्ये आपलं पीठ देखील खूप छान असं मौसूद भिजलं गेलंय. आता तुम्हाला माहीतच असेल हे आवरण ना मैद्याचं असतं आणि मग मैदा कितीही लाटला तरी देखील तो पुन्हा एकदा आकसल्यासारखा होतो. तर त्याचकरिता मी आज एकदम भन्नाट ट्रिक वापरणार आहे, ते म्हणजे आपलं हे पीठ ना छान असं ठेचून घेणार आहे. माझी आजी देखील सेम पद्धत वापरायची, ज्यामुळे या करंज्या खूप छान अशा खुसखुशीत होतात आणि त्यासोबत हे पीठ लाटायला देखील फारच सोपं पडतं. करंजीची पारी लाटताना खूप पटकन ती ताणली जाते, पसरली जाते, यामुळे आपले हात देखील दुखून येत नाही. तर बघा जरा वेळ मी हे व्यवस्थित असं ठेचून घेतल्यानंतर आता हे पीठ किती छान असं मौसूद झालंय ते तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, आपलं हे कणिक किती घट्टसर मळून देखील किती छान असं सॉफ्ट झालेलं आहे, अगदी पेढ्याप्रमाणे. आता लगेचच याच्या करंज्या बनवायला घेऊयात. एकाच वेळेला भरपूर सारे गोळे तयार करून घेऊ नका, यामध्ये तुमची मेहनत वाया जाईल. ते कसं मी तुम्हाला पुढे सांगते. आता घेतलेला पेढ्या एवढा उंडा हातावर थोडासा गोल करून घ्यायचा. आता लगेचच याची जेवढी शक्य आहे ना तेवढी पातळ पारी लाटून घ्यायची. जर हे पीठ पोळपाट लाटण्याला चिकटत नसेल तर तुम्ही कोरडं पीठ नाही वापरलं तरी देखील चालेल. मला गरज वाटत होती म्हणून मी अगदी थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं. जास्तही कोरड्या पिठाचा वापर करू नका, नाहीतर मग आपलं तेल खराब होतं, कारण हे कोरडं पीठ ना तेलात गेलं की लगेचच सुटतं आणि मग ते करपल्यासारखं देखील चवीला लागतं. आता आपली एकदम पातळ आकाराची पारी लाटून झाली आहे. तर या पद्धतीचा करंजीचा साचा घेतलाय. या साच्याला ज्या दात्र्या असतात ना त्याच्या थोडंसं पीठ पुढे जाईल या पद्धतीने ही पारी त्यावर ठेवायची आणि मधोमध गरजेनुसार सारण भरायचंय. तर साधारणतः दोन ते तीन चमचे सारण भरू शकता. मी या ठिकाणी जेवढं कणिक घेतलंय ना त्याचप्रमाणे तुम्हाला सारणाचा अंदाज सांगितलेला आहे. जर माझ्या पद्धतीने सारण भरलं, कणिक वापरलं तर अजिबात सारण शिल्लक राहणार नाही किंवा कणिकही शिल्लक राहणार नाही. आता साच्याच्या ज्या ठिकाणी दात्र्या होत्या ना तिथे मी थोडंसं दूध लावून घेतलं, ज्यामुळे वरील पारी खालच्या पारीला व्यवस्थित चिकटली जाईल. आता या दात्र्यांवर छान असं प्रेस करून घ्यायचंय आणि जी एक्स्ट्राची पारी म्हणजे कणिक आहे ती आपल्याला काढून टाकायची. बघा किती मस्त अशी आखीव रेखीव एकसारखी आणि थोडीशी डिझाईनची आपली या ठिकाणी गुबगुबीत करंजी तयार झाली आहे. आता ही करंजी तेलात गेल्यानंतर फुटू नये किंवा यातील सारण बाहेर येऊ नये याकरिता ना करंजी साच्यातून बाहेर काढल्यानंतर हिच्या ज्या कडा आहेत ना त्या पुन्हा एकदा छान अशा प्रेस करून द्यायच्या, यामुळे त्या व्यवस्थित अशा चिकटल्या जातात. आता संपूर्ण करंज्या करायला वेळ लागणार आहे, त्यामुळे तयार झालेली करंजी आपल्याला व्यवस्थित अशी झाकून ठेवायची जेणेकरून ही सुकणार नाही. त्यामुळे मी या ठिकाणी सुती रुमालाचा वापर केलाय, यामुळे आपल्या करंजीचं आवरण अजिबात सुकणार नाही. सेम पद्धतीने तुम्हाला आणखी एक करंजी तयार करून दाखवते. तर बघा, लाटलेल्या पारीचं बऱ्यापैकी भाग मी या दात्र्यांच्या थोडासा पुढे ठेवलाय, यामुळे करंजी व्यवस्थित चिकटते. आता अगदी व्यवस्थित फक्त मध्यभागीच सारण टाकायचंय. जे सारण आहे ना ते कडेला येणार नाही याची मात्र काळजी घ्यायची. आपण ज्या ठिकाणी करंजी चिकटवणार आहोत त्या ठिकाणी जर थोडाफार रवा किंवा सारण आलं तर आपली करंजी त्या ठिकाणी फुटू शकते. आता अगोदरच्या प्रमाणे या करंजीला देखील थोडंसं दूध लावून घेतलंय, दुधाऐवजी पाणी देखील लावून घेऊ शकता. आता यावरून पुन्हा एकदा उरलेली अर्धवट पारी फोल्ड करून घालायची आणि ज्या ठिकाणी दात्र्या आहेत त्या ठिकाणी थोडंसं प्रेस करून एक्स्ट्राचा भाग काढून टाकायचा. मस्त अशा एकसारख्या आपल्या या करंज्या तयार होतात. आता बऱ्याच जणांकडं या पद्धतीचा साचा नसतो, तर त्यांच्याकरिता मी दोन वर्षांपूर्वी एक वेगळीच पद्धत शेअर केली होती, ज्यामध्ये अजिबात साचा न वापरता आखीव रेखीव एकसारख्या आकाराची करंजी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे.
त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि कमेंट्समध्ये देखील पिन करून ठेवते, तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघू शकता. तर या घेतलेल्या साहित्यांमध्ये आपल्या टोटल पस्तीस ते चाळीस करंज्या तयार होतात. आता लगेचच या तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतलंय. आता कढईमध्ये मावेल इतक्या साधारणतः चार ते पाच करंज्या सोडायच्या. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, कमी ठेवली तर करंज्या तेल पिऊ शकता. तर बघा आपल्या करंज्यांना किती छोटे छोटेसे बुडबुडे आले आहेत, फोड आले आहेत. यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल आपली करंजीचं आवरण किंवा करंजी किती मस्त अशी खुसखुशीत तयार झाली आहे. आता ही आपण हलक्याशा बदामी रंगावर एकसारखी दोनही साईडने तळून घेऊयात. त्यामुळे या मी पलटवून घेते. तर या पलटवतानाच तुम्हाला लक्षात आलं असेल किती छान अशा तीन ते चार पट गुबगुबीत फुललेल्या आहेत आणि अजिबात तेलात गेल्यावर देखील फुटलेल्या नाहीये. आता या तेलातून बाहेर काढून घेऊयात. व्यवस्थित असं तेल निथळून घ्यायचं. आपल्या या करंज्यांना रंग देखील बघा काय सुरेख आलेला आहे आणि एकसारख्या दोनही साईडने तळल्या गेलेल्या आहेत. आता सेम पद्धतीने उरलेल्या संपूर्णच करंज्या पटापट तळून घेऊयात. करंज्या तळायला ना अजिबात वेळ लागत नाही. आपल्या घेतलेल्या अचूक प्रमाणामध्ये पस्तीस ते चाळीस करंज्या तयार झालेल्या आहेत. ना सारण उरलं ना कणिक भिजवलेली उरली आहे. दोनही साहित्य अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये योग्यच आहे. त्यामुळे तुम्ही देखील मी सांगितलेल्या प्रमाण वापरून किंवा मी सांगितलेल्या टिप्स वापरून या अचूक करंज्या या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हालाच नाही तर तुमच्या घरातील संपूर्णच मंडळींना नक्की आवडतील. आता ही करंजीच बघा ना, अजिबात तेलकट नाहीये, किती छान अशी टम्म फुललेली आहे. अगदी अंगठ्यानेच प्रेस केलं तरी देखील किती मस्त फुटली आहे. अगदी छान असं खुसखुशीत आवरण तयार झालंय. त्यामुळे तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझे इतरही दिवाळी फराळ रेसिपी नक्की बघा. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. अगदी अचूक प्रमाण वाटीचं वजनी सांगितलेलं असल्यामुळे बनवायला देखील खूप सोपं आहे. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छान दिवाळी रेसिपी फराळासोबत. तोपर्यंत बाय बाय.